मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज खास आपल्या सोबत KPMC कॉलेजच्या विद्यार्थिनी इथे आलेल्या आहेत, तर त्यांचंही मनापासून स्वागत. आणि त्यांना इथे घेऊन आलेले आमचे मित्रवर्य प्राध्यापक जगदीश संसारे यांचं मनापासून स्वागत. आणि आज हा वेगळा पायंडा या निमित्ताने की नेहमी आपल्याकडे गाणी, कविता ऐकायसाठी रसिक वर्ग असतोच, पण विद्यार्थी फार कमी प्रमाणात असतात. पण आज पहिल्यांदाच असं होतंय की तुमच्या माध्यमातून आज ही मुलं इथे आलेली आहेत, कारण ही मुलंच हे सगळं पुढे न्यायचं काम तुमचं आहे. आणि आज जर सुरुवात केली तर कदाचित तुमच्यातला एक कोणतरी कुसुमाग्रज असेल, इंदिरा संत असतील, दुर्गा भागवत असेल, तर याच आशेवरती आजचा हा दिवस आपण सुरू करूया. आणि हा इतक्या सुंदर वातावरणात अगदी आपण राजा शिवाजी विद्यालयामध्ये आहोत आणि राजांचं एखादं गुणगान व्हायला आणि सत्यम इथे असायला एक छान योगायोग आलेले आहे. तर मी आमच्या सत्यमला विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि एक छानसा पोवाडा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सादर करावा. आणि हा अगदी.
नमस्कार, माझे नाव सत्यम विजयकुमार पवार. मी इयत्ता चौथीत आहे. आज मी तुमच्या समोर पोवाडा सादर करत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 शिवछत्रपती महाराज की महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
जय.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोल घालिली असन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटलाय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राज्याची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. आपण काही दिवसांसाठी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचे पुत्रच नव्हे, तर या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक वेळ या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्या दिवसाप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करेल काही कल्पना युक्तीची रजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरह जिरह जी जी जी, जिरह जिरह जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतई अंगाला, चिलखत होतई अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान याडबाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलीला, पोटामध्ये बिचवा ढकलीला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टारा टारा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.
छत्रपती.